जास्त झालंय.
पाण्यामुळे झाले.
हो,
पाण्यात उभा केला होता, सरीतनं पाणी उभा केला होता. शरीर नाही ते पावसामुळे होतं. नाही, ते भिजवलं त्यावेळी सुद्धा लय ओल झाली.
नाही नाही भिजवलं त्याला बोलला.
ज्या ज्या झाडाला पाणी जास्त झाले त्याला त्याला हे झालं.
हां
हां
बरं, मग ही डबरं भरून घेऊ काय सर? काय व्हायले असं ते पाणी येऊन इथं डबऱ्यात राहिले असं काय असं काय होत असेल काय त्या बघा असं जरा.
हो, शंभर टक्के तसं. पण आतल्या आतली माती फक्त वडायची, असं दाबायचं नाही, प्रेस करायचं नाही, अजिबात नाही बिलकुल.
हां, मग ही खालची माती अशी सर अशी अशी भरून घेतली तर अशी
अशी घेतली तर चालते. मायक्रोन्यूट्रनचा स्प्रे घेतलाय?
नाही, स्प्रे नाहीच आपला मायक्रोन्यूट्रन्स नाहीच आहे अजून, सांगितलंच नाही.
हं?
हे असं सर हे बघा, हे असं असं हे व्हायले बघा, शेंड करपा लागल्यात बघा, असा
शेंड
बर,
स्पॉट पडायला लागला.
मागचं दोन तीन स्प्रे काय झालं?
हे सगळं दाखवते की तुम्हाला. हे सर ह्या एकाच सरीला हे प्रमाण जास्त आहे.
मायक्रोन्यूट्रन म्हणजे चिलमिक्स कॉम्बी कॉम्बी वगैरे काय?
झाड नको त्याला, हाय तसं उपर
काय
हा, कॉम्बीचा स्प्रे घेतला ना?
त्याला.
नाही नाही आपल्याला दिलंच नाही सर आपण अजून.
नाही का?
नाही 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 होत नाही म्हणतो.
ह्या ह्या सरीत का नाही तिथं निम्म्यापर्यंत सोळा सतरा झाड आहेत बघा. हे अशी आणि हे असं असं व्हायले बघा ही पानं.
ठीक आहे, ठीक. बरं, स्प्रेला कोणीकडून सुरुवात करताय?
स्प्रे तिकंड तिकंड अशी लांबडी खाली सरी धरतो.
तिकडनं.
साहेब, हे मातीत बी फरक आहे.
मग एस टी पी एकच दिवस चाललाय सर.
ती राहू आता परत हे करा.
पुढं बिडो आहे का रे? उप हे झाड नको लगे, हाय तसं वर घ्यायचं त्याला.
चल.
बरोबर. त्या ह्या चार सरीतच जास्त आहे. मग बाकीचं कुठं तर बघा जसं एकांद दुसरं एकांद दुसरं गावात
तिथं आहे गावातली.
रेग्युलर काही काही बी काम करणार.
हे रेग्युलर खुरपाय जाणार आहे बाया साहेब.
ते घालणार बांधणार ते कसं ते लई त्यांच्या डबल आमच्यापासून डबल स्पीडने काम करतात.
पण इथे शेतीला तोड नाही. आणि करवीर एक मोठी बँक आहे, त्याचे पण चेअरमन आहे. शेती पहिला मग सगळं.
हॅलो. बर बर बर.
जरा धुडकूस झाले आणि ह्या साईडला ज्या धुडकूस झाले त्यामध्ये जर ही एवढी झाडं बसली असेल का नाही, त्याचाच परिणाम आहे तो.
बस बस.
कारण पहिला इकडंच घातलं ना ते. या की.
हम्म. पाणी किती तास सोडताय आता?
हं?
पाणी
पाणी किती तास सोडतात? पाणी पाणी किती तास सोडतात?
पाणी काय एक दोन तीन वेळा प- पाटपाणी पाहिजे. एक तास अर्धा तास. ते वीस एम लेटर आहे, मोटर इथंच आहे.
डबल वीस आहे ना?
हा.
डबल वीस आहे ना?
हा, डबल डबल वीस आहे.
काय
आणि काय दादा?
पाणी आहे, पाणी आमच्या इथं मोटर बंदच आहे आता. म्हणजे अं, अजून ओल आहे म्हणून जर थोडं हे केलं आहे.
वल जरा थोडंसं आज हडकलंय म्हणून मोटर.
काय काय झाले?
हं?
Problem solution.
बोला.
हं.
हॅलो. हां, हाय तर.